नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. तर आता प्रत्येकाने स्वामी महाराजांच्या काही सेवा चालू केल्या असतील किंवा काही जणांनी पारायण चालू केलं असेल किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं गुरुचरित्राचं पारायण काही जणांनी चालू केलं असेल, तर प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या सेवा ह्या करायच्याच असतात. आता ज्या ज्यांना काहीच सेवा करणं शक्य झालं नसेल त्यांनी मग दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुदेव दत्त यांच्या काहीतरी म्हणा किंवा कोणती तरी एखादी सेवा आवर्जून करायची आहे. जर तुम्हाला कोणती सेवा करणं शक्य नाही झालं तर श्री गुरुदेव दत्त यांचं मग जप करायचं आहे, म्हणजेच की नामस्मरण तरी आवर्जून करायचं आहे. आता बऱ्याच जणांना सेवा करायच्या असतात, पण प्रत्येकांना असं वाटतं की मग आपण सेवा केल्यानंतर आपली ती इच्छा पूर्ण होते का, असा हा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. पण आपण ज्या देवाची सेवा करत असतो तर त्या देवावरती आपल्याला सगळ्यात अगोदर विश्वास असला पाहिजे. आता त्यावेळेस तुम्ही कोणतीही सेवा करा, जर तुमचा विश्वास नसेल तर मग त्या सेवेचं फळ तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार नाही. म्हणून मग अगोदर विश्वास ठेवायचा आहे आणि मगच सेवा करायची आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता चार डिसेंबरच्या दिवशी म्हणजेच की वार आहे गुरुवार, तर या दिवशी आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या निमित्तामुळे आपल्याला मग कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता तुमची जी कोणती कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुमच्यावरती कोणती संकटे येत असतील तर ती संकटे दूर होण्यासाठी, कारण की कुत्रा जो आहे तर ते कुत्र्याला पण अत्यंत महत्त्व दिलं जातं, हे तर आता प्रत्येकाला माहितीच आहे. आता ज्यांना पारायण करणं शक्य नाही झाले किंवा कोणत्या सेवा करणं शक्य नाही झाले तर त्यांनी मग कमीत कमी कुत्र्याला तरी ही वस्तू दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून खाऊ घालायची आहे. जरी तुम्ही पारायण केलं असेल गुरुचरित्राचं म्हणा किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताचं, तरीही तुम्ही ही जी एक सेवा आहे, हा जो एक उपाय आहे, तर हा उपाय तुम्ही करू शकता. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता प्रत्येकाला तर माहितीच आहे, श्री गुरुदेव दत्त यां यांचा जिथे कुठे फोटो असेल किंवा जिथे कुठे मंदिर असेल तर त्या मंदिराच्या तिथे म्हणा किंवा कोणत्याही फोटोमध्ये औदुंबराचं वृक्ष हे असतंच. आता ज्या ठिकाणी फोटो असेल तर त्या फोटोच्या पाठीमागे औदुंबराचं वृक्ष हे दत्ताचं पूजनीय रूप आहे. म्हणून मग कारण की त्या औदुंबराच्या वृक्षामध्ये दत्ततत्व जास्त प्रमाणात असते, म्हणून मग एवढं महत्त्व औदुंबर वृक्षाला दिलं जातं. म्हणून मग असे म्हटले जाते की दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला कधीही शक्य झालं तर औदुंबर वृक्षाला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याबद्दल पण एक मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता याच चॅनलवरती. कारण की औदुंबर वृक्षाला जरी तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत काही वस्तू अर्पण करणं नाही झालं तरी तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी पण ही वस्तू अर्पण करू शकता. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण काही सेवा करत असतो, काही उपाय करत असतो, पण त्याचं फळ आपल्याला म्हणा किंवा ते आपली कोणती इच्छा असेल ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये असलेल्या दोषामुळं किंवा घरातील असलेल्या अडचणीमुळे आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत नसतात. त्यासाठी मग आपल्याला असे काही उपाय करणे महत्त्वाचे असते. आता आपण फोटोमध्ये बघत असतो की गाय जी आहे तर गाय ही दत्तांच्या फोटोमध्ये प्रत्येक फोटोमध्ये म्हणा किंवा प्रत्येक जिथे कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये गाय ही असते. ज्याप्रमाणे औदुंबराचं वृक्ष असतं त्याचप्रमाणे मग गाय पण ही दत्त महाराजांच्या फोटोचे तिथे म्हणा मंदिरामध्ये असते. कारण की गाय जी आहे, गाय म्हणजे पृथ्वीचं प्रतीक मानले जाते, म्हणून मग ही गाय ही दत्त महाराजांच्या जवळ असते. आणि त्याचप्रमाणे चार कुत्रे, आता चार कुत्रे म्हणजेच की चार वेद असे म्हटले जाते. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद असे महत्त्व ह्या चार कुत्र्यांना दिले जाते. आपल्या आयुष्यातील अडचणी दूर व्हावे, आपल्या घरातील संकटे दूर व्हावे किंवा कोणत्या घरातील एखाद्या व्यक्तीला संकटे येत असतील तर ती संकटे पण दूर व्हावे म्हणून कुत्र्याला काही ना काही वस्तू खायला द्यायला जास्त महत्त्व दिले जाते. आता जर तुम्ही मंदिरामध्ये म्हणा किंवा मठामध्ये पारायण चालू असेल तुमचं तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, किंवा मग तुम्ही घरी जरी पारायण केलं असेल तरीही तुम्ही मग जिथे कुठे एखादा जरी कुत्रा तुम्हाला भेटला तर त्या कुत्र्याला ही वस्तू म्हणजेच की खाऊ घालायची आहे. आता त्यामध्ये मग काय करायचं आहे, आता जर तुम्ही पारायण केलं असेल तर मंदिरामध्ये तुम्ही पिवळी मिठाई दान करायची आहे किंवा त्यामध्ये मग तुम्ही बेसनाचे लाडू दान करू शकता किंवा बुंदी दान करू शकता किंवा केळी पिवळ्या रंगाची, म्हणजे कोणतंही फळ म्हणा किंवा कोणताही पदार्थ हा पिवळ्या रंगाचा मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. ज्याने जेणेकरून काय होईल की आपण जर प खाण्याचे पदार्थ दान केले तर आपल्या आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. त्यामुळे तुम्ही पारायण जरी केलं नसेल तरीही तुम्ही मंदिरामध्ये असे पदार्थ मग दान करायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला जी कुत्र्याला खायला घालायची आहे तर त्यासाठी एक पोळी आपल्याला बनवायची आहे. तर ही पोळी आपल्याला मीठ न टाकता बनवायची आहे. आता तुम्ही उपवासासाठी म्हणजेच की उपवास असेल आणि तुम्ही जर तांदळाची खीर बनवली असेल तर मग काय करायचं आहे, तर तांदळाची खीर बनवल्यानंतर मग त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही जी खीर आहे तर आता जिथे कुठे आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा मग तुमच्या देवघरात फोटो असेल तर मग त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, फोटो पुढं आपल्याला ही खीर ठेवायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, जी आपण चपाती घेतली आहे तर ती चपाती पण तुम्ही खाऊ घालू शकता कुत्र्याला किंवा मग खीर पण तुम्ही खाऊ घालू शकता. आता त्यावेळेस काय करायचं आहे, जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर तुम्ही आवर्जून काळ्या कुत्र्यालाच ह्या वस्तू खायला घालायचं आहे. जर नाही भेटला तर इतर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही खायला घालू शकता. तर त्यावेळेस काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही चपाती म्हणा किंवा खीर तुम्ही खायला घालणार आहात तर त्यावेळेस मग तुमची जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला कुत्र्याला सांगायची आहे. म्हणजेच की ज्यावेळेस आपण या वस्तू खायला देणार आहोत त्यावेळेस मग कुत्रा खात असेल त्यावेळेस तुमची इच्छा सांगायची आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणांना कुत्रा चावेल या गोष्टीची भीती वाटत असेल तर तुम्ही एखादं ताट घेऊन ताटामध्ये या या जे पदार्थ आहे तर हे ठेवू शकता. ज्यावेळेस कुत्रा खात असेल त्यावेळेस तुम्ही मनोमन तुमची इच्छा सांगू शकता. तर ज्यावेळेस आपण कुत्र्याला आपली इच्छा सांगत असतो त्यावेळेस साक्षात श्री गुरुदेव दत्त यांना आपली इच्छा सांगत असतो असे म्हटले जाते. म्हणून मग आपल्याला अशी एक वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे ज्यामुळे तुमची सगळी संकटे दूर होतील. तुमची कोणतीही इच्छा असेल कठीणातली कठीण ती इच्छा पण पूर्ण होते आणि दत्त महाराजांची कृपा पण आपल्यावरती राहते. कारण की आपल्याला वर्षभर कोणत्याही सेवा उपाय करणं प्रत्येकाला जमत नाही, त्यामुळे मग आवर्जून आपल्याला ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर आता त्याचप्रमाणे आता जिथे कुठे औदुंबराचं तुमच्या घराच्या जवळपास असेल किंवा मंदिरात असेल तर औदुंबर वृक्षाला मग एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याचप्रमाणे एक तांब्या भरून जल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग त्यात थोडीशी फुलं टाकायची आहेत, म्हणजेच की फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे. आणि जिथे कुठे औदुंबराचं वृक्ष असेल तर तिथे मग आपल्याला हे जे जल आहे तर अर्पण करायचं आहे. मठामध्ये असेल किंवा केंद्रामध्ये असेल तर तिथे मग जाऊन आपल्याला औदुंबराला हे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत हे जल अर्पण करायचं आहे. आता असे म्हटले जाते की औदुंबर वृक्षाची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना, आपल्या ज्या कोणत्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतात. आणि दत्त जयंतीच्या दिवशी जर आपण औदुंबर वृक्षाची जर पूजा केली तर साक्षात श्री गुरुदेव दत्त यांची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून मग असे हे उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरातील कोणत्या संकटे अडचणी दूर व्हायच्या असतील किंवा कोणतीही कठीण इच्छा पूर्ण व्हायची असेल तर असा एक हा उपाय अवश्य करायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.